नमस्कार मित्र हो, मी Dr Sainath Powar, बालरोग तज्ज्ञ व ॲलर्जी अस्थमा तज्ज्ञ, कोल्हापूर. मित्र हो, आज आपण सध्या कॉमनली दिसणाऱ्या एका आजाराबद्दल बोलणार आहे, ज्याचं नाव आहे हँड फूट माऊथ डिसीज. सध्या आपण लहान मुलांमध्ये बघतोय की बऱ्याच लहान मुलांना हातापायावर थोडे थोडे फोड येतात, बाळांना थोडासा ताप येतो आणि मग त्यांचे आईवडील थोडे घाबरतात की याला काही काय आजार झाला, वेदर या वाऱ्याफोडे आहेत का, चिकनपॉक्स आहे का, अशी शंका त्यांच्या मनात येते आणि ते आमच्याकडे येतात. तर सध्या हा आजार खूप कॉमनली दिसतोय आणि हा बऱ्यापैकी जोरात पसरत पण आहे, त्यामुळं ह्याचे पेशंट बऱ्यापैकी नंबरमध्ये आता आपल्याला दिसत आहेत. म्हणून आपण याच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर बेसिकली या आजाराचं नाव आहे हँड फूट माऊथ डिसीज. आता पहिली गोष्ट काय आहे, तर हा एक संसर्गजन्य व्हायरल इन्फेक्शननी होणारा आजार आहे. हा मेनली लहान मुलांमध्ये होणारा आजार आहे. जनरली तो 8 वर्षाच्या खालच्या मुलांना दिसतो आणि जेवढं थोडंसं वय कमी असेल तेवढं त्याचा सिव्हिरिटी जास्त असू शकते. या आजारामध्ये पहिल्यांदा मुलांना थोडासा ताप येतो, हात पाय कोपर, कोपर म्हणजे हा भाग हाताचा, ढोपर म्हणजे पायाचा भाग जो गुडघ्याच्या पुढचा भाग आहे, त्यानंतर पायाचे तळवे आणि पायाचा खालचा भाग जो आपण म्हणू त्यावर आणि शीटच्या जागी अशा ठिकाणी छोटे छोटे फोड येतात. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी भरलं जातं आणि मग त्याला प्रचंड खाज यायला लागते आणि त्याच्याबरोबर थोडंसं त्याच्या आधी बाळांना तापसुद्धा येतो. ताप खूप प्रमाणात नसेल पण 99-100 या प्रमाणात तो ताप असतो. पहिले 1 ते 2 दिवस ताप राहतो, त्यानंतर हळूहळू हे फोड दिसायला लागतात. सुरुवातीला हातापायावर येतील, नंतर कोपर डोपरवर येतील, शीटच्या जागी येतील. आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते तोंडाच्या आजूबाजूला किंवा तोंडाच्या आतमध्ये टाळ्यावर सुद्धा त्याचे छोटे छोटे फोड आपल्याला दिसतात. म्हणून या आजाराचं नाव आहे हँड फूट माऊथ डिसीज, म्हणजे हात पाय, माउथ म्हणजे तोंडाच्या आतमध्ये आणि तोंडाच्या आजूबाजूला असा या ठिकाणी होणारा हा आजार आहे. मग आता हा आजार का होतो, तर आता मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे हा एक संसर्गजन्य आजार आहे, व्हायरल आजार आहे. मग तर तो व्हायरस म्हणजे कोक्सॅकी व्हायरस आणि एंटेरो व्हायरस अशा नावाचे व्हायरस असतात की ज्याच्यामुळं हा आजार होतो. आणि जनरली वय मगाशी बोलल्याप्रमाणे एकदम म्हणजे लहान बाळांपासून ते 5 ते 8 वर्षापर्यंतच्या मुलांना जास्त दिसतो. त्याच्यानंतरच्या मुलांना जरी झाला तरी तो अत्यंत माइल्ड म्हणजे छोटासा आजार असतो, जास्त मोठ्या मुलांना होत नाही. मोठ्या मुलांना किंवा ॲडल्टना, मोठ्या माणसांना हा आजार होत नाही. सिम्पटम मगाशी म्हटल्याप्रमाणे ताप येतो, त्यानंतर रॅश येतो, त्यानंतर कधीकधी थोडीशी सर्दी वगैरे सुद्धा असू शकतो, कधीकधी थोडंसं माइल्ड पोटदुखी किंवा थोडंसं भूक कमी होणे या गोष्टी होतात. त्याचप्रमाणे या जो रॅश असतो त्याला प्रचंड खाज असते. त्याचप्रमाणे तोंडात जे लेजन्स असतात, लेजन्स म्हणजे तोंडात जे फोड उठलेले असतात, त्यामुळं त्यांना खाताना आणि गिळताना प्रॉब्लेम येतो. त्यामुळे त्यांचं खाणं त्या मुलांचं एकदम कमी होऊन जातं. बऱ्याच पालकांना असं वाटतं की हा चिकन पॉक्स किंवा वारफोड्याचा आजार आहे की काय, पण जर त्याचं डिस्ट्रीब्युशनकडे आपण बघितलं म्हणजे त्याला कुठे कुठे होते, वारफोड्या हा आजार पूर्ण अंगावर होतो, म्हणजे त्याच्यामध्ये असं हातापायावरच फक्त फोड येतात असं नाही आहे, पूर्ण अंगावर तो होतो आणि अगदी सिमेट्रिकल असतो तो. त्यामुळं वारफोड्या आहेत की नाही हे डॉक्टरांनीच ठरवायचं आहे, पण जनरली बऱ्याच लोकांना त्या वारफोड्या आहेत की काय असं वाटतं, पण त्याच्या डिस्ट्रीब्युशनवरून आपल्याला ते डिफरन्शिएट करता येतं. आणि काय असतं की हा आजार खूप संसर्गजन्य आहे, म्हणजे फार कमी वेळात म्हणजे 10-15 मिनिटात जरी एक लहान मुलं एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तरी तो ते दुसऱ्यांना पसरतो. मग तो कशा प्रकारे पसरतो, तर तो 2-3 प्रकारे पसरतो. एक म्हणजे ज्यावेळी आपण बोलतो, शिंकतो, खोकतो, त्याच्यातून जे एअर ड्रॉपलेट आपले बाहेर पडतात त्याच्यामधून सुद्धा तो जंतू इतर मुलांना होतो. किंवा त्या ज्या बाळांना ब्लिस्टर आलेले असतात त्याच्या जर कॉन्टॅक्टमध्ये दुसरा मुलगा आला, लहान मुलगा आला, तर त्या कॉन्टॅक्टमुळे सुद्धा होऊ शकतात. किंवा फोमाईट म्हणतो आपण. फोमाईट म्हणजे काय असतं, तर एखाद्या वस्तूला तो जंतू एखाद्या वस्तूला मी हात लावला, त्या जंतूला माझ्या हातावर तो जंतू आहे तो मी त्या ठिकाणी हात लावला आणि त्या ठिकाणी दुसऱ्या कोणी हात लावला तर त्याला तो इन्फेक्शन होऊ शकतो. याला फोमाईटद्वारे म्हणतात की हे इन्फेक्शन होणे. अशा वेगवेगळ्या प्रकारे हे इन्फेक्शन होऊ शकतं. तर हा जास्त संसर्गजन्य आजार असल्यामुळं शाळेमध्ये एकाला झाला तर तो पटापट इतर मुलांनासुद्धा होत जातो आणि त्यामुळं ते एक पेशंट ज्यावेळी येतो त्यावेळी पाठोपाठ बरेच पेशंट यायला लागतात. तर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तसा हा आजार एकदम सिरियस आजार नसतो की हा आजार होतो साधारण 5 ते 7 दिवसापर्यंत जनरली हा आजार हळूहळू करत बरा होत जातो. काही वेळा 10 दिवसापर्यंत सुद्धा थोडे थोडे राहतात. तर याची प्रोसेस कशी असते, सुरुवातीला ताप येतो, नंतर ब्लिस्टर येतात, त्यानंतर तोंडातले फोड येऊ शकतात, खाणं कमी होतं, त्यानंतर पहिल्या 1-2 दिवसात ताप कमी होतो, ब्लिस्टर्स जे असतात म्हणजे फोड असतात ते हळूहळू हळू सुकायला लागतात. मग ज्यावेळी ते पूर्ण ब्लिस्टर सुकतात त्यावेळी तो आजार बरा झाला असं आपण म्हणू शकतो. आणि ज्यावेळी ते ब्लिस्टर सुकतात त्यावेळी ते त्याच्यापासून इतर मुलांना होणारा संसर्ग हा आपण थांबला असं म्हणू शकतो. आणि एका पेशंटकडून दुसऱ्या पेशंटकडे संसर्ग कधी होतो, तर साधारण ते ब्लिस्टर दिसायच्या म्हणजे फोड दिसायच्या एक दिवस आधीपासून ते फोड पूर्ण सुकेपर्यंत हा एका म्हणजे त्या पेशंटकडून दुसऱ्याला हे इन्फेक्शन व्हायची शक्यता राहते. तर या आजारांमध्ये काही कॉम्प्लिकेशन्स आहेत का, तर मोस्ट ऑफ the time या आजारामध्ये काही कॉम्प्लिकेशन फारशी होत नाहीत. जनरली फक्त तो आजार एक 5-7 दिवसात बरा होतो, सिरियस कॉम्प्लिकेशन जनरली दिसत नाहीत. पण थेरॉटिकली म्हटलं तर त्याच्यामध्ये काय कॉम्प्लिकेशन्स होतात, तर पहिली गोष्ट की तोंडात फोड उठल्यामुळं ही बाळं काही खाऊ शकत नाहीत, पाणी प्यायलासुद्धा त्यांना प्रॉब्लेम येतो आणि यामुळं ते अत्यंत वीक होतात आणि डिहायड्रेट होतात. शरीरातलं पाणी कमी झाल्यामुळं कधी कधी त्यांना ते इतके डिहायड्रेट होतात की त्यांना सलाईन लावायची सुद्धा गरज पडू शकते. हे एक कॉम्प्लिकेशन झालं, पण ते सुद्धा डिहायड्रेशन एक दोन म्हणजे ते 1-2 दिवसाचाच प्रॉब्लेम असतो, त्यानंतर तो क्लिअर होतो. पण काही सिरियस प्रॉब्लेममध्ये काय होऊ शकतं, तर कधी कधी अगदी व्हेरी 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 रेअरली हा आजार मेंदूत जायची भीती असते. हे पण थेरॉटिकली मेनिंजायटिस म्हणतो आपण, एन्केफॅलायटिस म्हणतो, असे व्हायची शक्यता असते, पण प्रॅक्टिकली असं कधी पेशंट आम्ही पाहिलेला नाही. तर या आजाराच्या निदानासाठी कुठल्या टेस्ट गरजेच्या आहेत का? तर नाही, कोणतीही टेस्ट करायची गरज नसते. हा आजार फक्त क्लिनिकल डायग्नोसिसवर होत असतो. म्हणजे आपण ज्यावेळी बघतो पेशंटला त्यावेळी त्याचे ते क्लासिकल लिजन्स आहेत ते बघून आपल्याला त्याचं निदान करता येतं. आता पुढची महत्त्वाची गोष्ट, मग याची ट्रीटमेंट काय? तर आता ट्रीटमेंट सिम्टमॅटिक ट्रीटमेंट आहे, म्हणजे त्याला जसा त्रास होतो त्या पद्धतीने आपल्याला ट्रीटमेंट द्यावं लागेल. पण ही ट्रीटमेंट तुमच्या बालरोग तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच तुम्हाला घ्यायची आहे. पहिली गोष्ट, जर त्याला ताप येत असेल तर तापाचं औषध द्यायचं आहे त्याला. दुसरी गोष्ट म्हणजे त्याला ह्या सगळ्या फोडांना खूप खाज असते, ती खाज कमी करण्याची औषध म्हणजे अँटीहिस्टामिनिक तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायचे आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे काही वेळा या आजारांमध्ये झिंकचं औषध दिलं जाऊ शकतं, म्हणजे झिंक हे औषध हिलिंगला मदत करतं. त्यानंतर जर मुलगा मोठा असेल आणि तो करू शकत असेल तर थोडंसं गार्गलिंग करू शकतो, तर कारण जर तोंडात फोड उठले असतील तर मुलांचं हायड्रेशन म्हणजे त्याच्या शरीरातलं पाणी मेंटेन ठेवायचं आहे, त्यांना थोडं लिक्विड अन्न द्यायचं आहे की जेणेकरून त्यांना ते गिळता येईल. ज्यावेळी तोंडात उठलेले असतात फोड त्यावेळी खाण्यामध्ये प्रॉब्लेम येतो, त्यामुळे त्यांना लिक्विड अन्न देणं गरजेचं आहे आणि त्यांचं हायड्रेशन म्हणजे शरीरातलं पाणी मेंटेन ठेवायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपण सपोर्टिव्ह मॅनेजमेंट देऊन हा आजार बरा करू शकतो. जर फारच ते बाळ डल झाला असेल, एकदम वीक झाला असेल, डिहायड्रेट झाला असेल तर पुन्हा तुमच्या डॉक्टर बालरोग तज्ज्ञांचा सल्ला घेऊन त्याला पुढे जर काही करायची गरज असेल तर ते केलं जाऊ शकतं. परंतु हा आजार तसा माइल्ड आहे, फक्त योग्य वेळी डॉक्टरांचा सल्ला घेऊन योग्य ती ट्रीटमेंट केली तर याच्यापासून कोणता फारसा सिरियस प्रॉब्लेम येणार नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रिव्हेन्शन. प्रिव्हेन्शन म्हणजे हा आजार कसा टाळता येईल? तर मेनली हा आजार संसर्गजन्य असल्यामुळं ज्यांना हा आजार झालेला आहे त्यांनी जर व्यवस्थित काळजी घेतली की त्यांच्यापासून तो इतरांना होऊ दिला नाही तर तो आपण टाळू शकतो. याचा अर्थ की एखाद्या मुलाला जर हँड फूट माऊथ डिसीज असेल तर त्याला इतर मुलांशी खेळू द्यायचं नाही, इतर मुलांच्या सहवासात येऊ द्यायचं नाही आहे, त्याला शाळेत पाठवायचं नाही आहे, कारण शाळेत जर तो गेला तर इतर मुलांना ते होणार आहे. त्यांनी थोडंसं प्रॉपर सारखं हँड वॉशिंग करणं गरजेचं आहे, म्हणजे फोमाइटद्वारे त्याच्याकडून दुसऱ्यांना आजार व्हायची शक्यता कमी होईल. प्रॉपर हायजीन मेंटेन करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारची काळजी घेऊन आपण त्याचं प्रिव्हेन्शनसुद्धा करू शकतो. तर अशा प्रकारे हँड फूट माऊथ डिसीजबद्दलची पूर्ण व्यवस्थित माहिती घेऊन डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्यानुसार ट्रीटमेंट करणं हे आवश्यक आहे.